नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावनो Onkar Graphics Designer. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ओके, तुम्हाला आजचा व्हिडिओ समजला असेल कोणत्या टॉपिकला केलेला भावनो. आज आपण केले तुम्हाला माहिती असेल, ओके, रिपब्लिक डे म्हणजे सव्वीस जानेवारी गणतंत्र दिवस निमित्त आपण काय केले भावनो, पूर्ण बॅनर डिझाईन केलेले आहे. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण काय केले, पूर्ण बॅनर डिझाईन केलेले आहे. शुभेच्छुक बॅनर असणारे पी एस डी व पी एल पी फाईल पूर्ण एकदम कडक आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत असतात भावनो रेग्युलर. त्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा, जेणेकरून जे डेली अपडेट येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. बरेच जणांनी अजून नोटिफिकेशन ऑन केलेले नाही आहेत, कारण की त्यांच्याजवळ नोटिफिकेशन पोहोचत नाहीत. ओके, तर चला सुरू करूया आजच्या टॉपिकला. आजच्या टॉपिकचा असणारे भावांनो पूर्ण टोटल जे काय असणारे पी एस डी व पी एल पी फाईल तुम्हाला दोन्ही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आपण देत असतो, लक्षात घ्या. फक्त फाईल येण्यासाठी थोडा वेळ लागतो, कारण की अपलोड होण्यासाठी बराच टाईम जातो भावांनो. ओके, त्यासाठी काय जे आहे ते पूर्ण क्लिअर सांगतोय, लक्षात घ्या. बाकीचं कोण तुम्हाला एवढं सांगणार नाही, बेसिक टू एकदम डिट्टो. ओके, जास्त व्हिडिओ मोठा करायचा नाही आहे, तीन स्टेपमध्ये पासवर्ड कुठे असू शकतो त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, तर इथे बघू शकता साईज दाखवतो, साईज आपण रँडमली घेतलेली आहे. इथे इमेजवरती जायचं, इमेज साईजवरती क्लिक केल्याच्यानंतर इंचेसमध्ये बघू शकता दहा पॉईंट नऊशे सत्तेचाळीस इंच. हे एक पिक्सलमध्ये आहे, कारण की आपण जो एक बॅकग्राऊंड घेतलेला आहे त्या बॅकग्राऊंडला आपण काय केलं आहे, थोडंसं कट मारलेलं आहे. तर कट मारल्याच्यानुसार ज्या बॅकग्राऊंडची साईज बसलेली आहे भाऊन, ओके, तीच विड्थने डायरेक्ट कॅप्चर केली आहे, लक्षात घ्या. आणि हाईट घेतलेली आहे आपण बारा, जेणेकरून आणि रेझोल्युशन तर आपलं तीनशे असतं, तीनशेपेक्षा तुम्ही जास्त ठेवू नका, कारण की जर जास्त ठेवलं तर फोटोशॉप लॅग मारू शकतो किंवा साईज मोठी होईल आणि काय होईल तुम्हाला नंतर मग म्हणजे ट्राय म्हणजे जसं तुम्ही डिझाईन जेव्हा बनवाल तेव्हा लोड घेण्याचा जास्त चान्स असतो, म्हणून आपण जास्त तीनशेच्या आतमध्येच घ्यायचे. ओके, जे आहे ते आपल्या व्हिडिओमध्ये क्लिअर असतं, लक्षात घ्या. ओके, जे जे मी करून दाखवतोय ते सर्व तुम्हाला मी पूर्ण एकदम एक्सप्लेन करून सांगतो, लक्षात घ्या. बरेच जण विचारतात भाऊ बॅकग्राऊंड वगैरे कुठून घेतो. ओके, हे झाली आता सर्व साईज. तर साईजमध्ये बघू शकता इथे काय असणार आहे, बॅकग्राऊंडला इथे तुम्हाला दिसतंय साईजचं सांगितले भाऊ. ओके, हा एक बॅकग्राऊंड आहे. तुम्हाला आता बॅकग्राऊंड मी कुठून घेतला ह्याचं जर तुम्हाला नाव वगैरे पाहिजे असेल तर सिम्पल इथं लेअरवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ कानाने ऐका, पासवर्ड बोलून सांगितलेला असतो. ओके, तर इथे बघू शकता लेअरमध्ये पी एन जी, इथे बघू शकता हा तुम्हाला आता बॅकग्राऊंड ऑन ऑफ करून दाखवतोय. ओके भाऊ, तू आता बरेच जण म्हणतील भाऊ तू फोटोशॉपवरती का व्हिडिओ बनवतो, तर म्हणून फोटोशॉपवरती म्हणून मला पूर्ण एकदम एक्सप्लेन करायला चांगलं जमतं, लक्षात घ्या. म्हणजे जसं की पूर्ण जे जे आपण यूज केलेलं आहे ते सर्व सांगायला यूज करतो. असं नाही की पी एल पीमध्ये पण आपण डिझाईन करतो, पण त्याच्यामध्ये कसं आहे करत असताना भाऊ ते बोलण्यामध्ये जरा फरक येतो, लक्षात घ्या. ओके, आणि इथे कसं आहे तुम्हाला जे जे झालेलं आहे ते त्याच्यावरती मी तुम्हाला ट्युटोरियल देतो, लक्षात घ्या. ओके, तर इथे बघू शकता हे बॅकग्राऊंड आहे, दिसत असेल तुम्हाला, कुठून घेतलेलं आपण सिम्पल घेतलेलं आहे पी एन जी ट्री, तुम्हाला इथं नाव पण दिसत असेल advertising by P N G tree. Okay, तिथून आपण हे घेतलेलं आहे पूर्ण एकदम एडिटेबल जे काय बॅकग्राऊंड फ्रीमध्ये त्यांनी प्रोव्हाइड केलेले आहेत. ओके, जाऊन तुम्ही चेक करू शकता, साईट व्हिजिट करा, कडक तुम्हाला बॅकग्राऊंड भेटून जातील. ओके, त्याच्यानंतर इथं तुम्हाला दिसते, ओके, हे झालेलं आहे दोन. सिम्पल आपण काय केलं आहे थोडंसं वरती पोर्शन घेतलेलं आहे, बघू शकता दोन डबल. ओके, त्याच्यानंतर पुढे येतो, पुढे आल्याच्यानंतर एक शेप मारलेला आहे, हा शेप म्हणजे एक नॉर्मल आहे, लक्षात घ्या.
सेम आपण इथे तुम्हाला सांगतो, आता पेन टूल आहे. ओके, त्या पेन टूल जास्त व्हिडिओ घाई करून होणार नाही आहे, त्याच्यामुळे आपण क्लिअर करूया. ओके, इथे बघू शकता भावांनो, वेळ कमी आहे त्याच्यामुळे आपले व्हिडिओ जरा मागे पुढे येतात, लक्षात घ्या. ओके, वेळ मिळत नाही आहे पोट म्हणजे डिझाईन करण्यासाठी, लक्षात घ्या. ओके, इथे शेपवरती क्लिक करून आपण काय केलं, एक शेप बनवलेला आहे, दिसत असेल तुम्हाला. ओके, हा शेप आहे बॅकग्राऊंडला, त्याला कंट्रोल शिफ्ट दाबून मी ब्रॅकेटचं बटन दाबल्याच्या नंतर टॉपला येऊन जाईल लेअर. आता जो शेप आपण क्लिअर केला होता, ओके, सेम तसाच हा एक व्हाईट कलरचा आपण इथे खाली शेप क्रिएट केलेला, लक्षात घ्या. पिक्सल लॅबमध्ये ते एकदम कडक फाडो डिझाईन होतात, फक्त त्यामध्ये जर ओव्हरलेनचा इफेक्ट दिला असता ना, आयुष्यात फोटोशॉपची गरज लागली नसती. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता आता पुढे येतो, हे झालं शेप बदल. इथे आपण लिहिणार आहे शुभेच्छुक, तुम्ही बघितले असेल डिझाईन तुम्हाला एकदम कडकमध्ये दिसते. ओके, त्याच्यानंतर आता आपण पी एन जी बॅकग्राऊंड झालं, बॅकग्राऊंडच्या नंतर शेप क्रिएट केलेला आहे, त्याच्यानंतर पी एन जी केलेला आहे, इथे तुम्हाला दिसत असेल. Okay, eighty four. त्याच्यानंतर पुढे येतोय, पुढे याच्यानंतर इथे बघू शकता हे जे पी एन जी असणार आहे आपले तुम्हाला माहीत असेल. ओके, जे की लाल किल्ला तुम्हाला माहीत असेल. ओके, दिल्लीला जो आहे त्याची पी एन जी कडकमध्ये आहे, प्लस आपला जो तिरंगा तुम्हाला दिसत असेल फडकताना एकदम कडकमध्ये, फुल एकदम एच डी क्वालिटीमध्ये डिझाईन आहे, म्हणजे पी एन जी आहे, लक्षात घ्या. जे काय आपल्या डिझाईनमध्ये तुम्हाला ॲडेटेबल भेटते, लक्षात घ्या. ॲडेटेबल म्हणजे पूर्ण एकदम लेअर वाईज लेअर भेटते, असं नाही की बरेच जण तुम्हाला आता देत असतील पी एस डी फाईल, पण ते लॉक करून देतात, पण आपण कसे open P S D file editable देतो, जेणेकरून तुम्हाला कोणता त्रास होऊ नये म्हणून. ओके, फक्त तुम्ही पासवर्ड व्हिडिओमध्ये बघा, तुम्हाला नक्की भेटून जातील पूर्ण व्हिडिओ, कारण की मी एवढी मेहनत करतो तर भाऊ तुम्हाला पासवर्ड तर प्रोव्हाइड करतोच, लक्षात घ्या. ओके, फक्त नीट कानाने ऐका. ओके, त्याच्यानंतर आता खाली बघू शकता आपण एक काय केलं, एक शेप क्रिएट केलं. इथं बघू शकता एकदम लेअर वाईज तुम्हाला इथं दिसत असेल, हा शेप नसून एक फ्लॅग आहे, म्हणजे जी आपली तिरंगा तुम्हाला दिसतोय. ओके, त्याची काय असणार आहे, ही एक अशी मुवमेंटवाली, जशी काय म्हणतो पी एन जी आपण ॲड केलेली आहे. ओके, ती पी एन जी असणार आहे शुभेच्छुकांच्या इथे आपण यूज केलेली आहे, जेणेकरून जी खालची बॉटम आहे ती पूर्ण आता क्लिअर झाली, लक्षात घ्या. म्हणजे बॉटमचा जो बेस आहे हा बॉटम, लक्षात घ्या, माऊसने बघू शकता हा बॉटमचा बेस आहे, हा टॉप, हा सेंटर, हा लेफ्टचा आणि हा राईटचा. ओके, तर आपण आता बॉटमचा जो आहे तो आपण क्लिअर केलेला आहे. आता याच्यावरती आपण सुरुवात करणार आहे आपल्या नावांना. ओके, हा जो एवढा पोर्शन आहे तिथे आपण नाव काय काय केलेले आहेत, कोणते फॉन्ट वापरलेले आहेत ते पण तुम्हाला सांगून देतो. ओके, इथे बघू शकता भारतीय प्रजासत्ताक दिन, हा जो तुम्हाला फॉन्ट दिसतोय इन्फिनिटीचा आहे, नंबर सांगू शकतो त्याला मी. ओके, सिम्पल आपण याला काय करावं लागेल, हा जो ग्रुपवर आहे ग्रुप आहे त्याला आपण काय करूया, लेअरवरती क्लिक करा. लेअरवरती क्लिक केल्याच्या नंतर इथे बघू शकता दिनवरती आपण क्लिक केलं आहे, पंचवीस नंबरचा फॉन्ट आहे इन्फिनिटी, बघू शकता, जो की कोणताही फॉन्ट तुमच्याजवळ असेल, इन्फिनिटी न असू दे नाही तर बरेच सारे कोणते बरेच सारे फॉन्ट आहेत, एकदम कडक डिझाईन केलेले आहेत. प्रदीप कोळी जे की इन्फिनिटी फॉन्टचे ओनर आहेत. ओके, तर काय असणार आहेत त्यांनी एकदम कडक तो फॉन्ट आपण इथे यूज केलेला, प्लस त्याला आपण जास्त काही नाही, फक्त एक स्काय ब्लू जो आपला इंडियाचा ब्लू कलर आहे तो आपण इथे ॲड केलेला आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, इंडियाचा ब्लू कलर. त्याच्यानंतर पुढे येते, पुढे याच्यानंतर इथे तुम्हाला दिसते. ओके, त्याला आपण काय केलं आहे, ग्रुप केलेला आहे. ग्रुप का केलेला आहे तर भावांनो ग्रुप अशामुळे केलेला आहे की जे पूर्ण जे तीन टेक्स्ट आहेत त्या तिन्ही टेक्स्टला सेम बॉर्डर आणि बॉर्डर म्हणजे स्ट्रोक. ओके, लक्षात घ्या, जे आपण बॉर्डर दिले तुम्हाला दिसेल व्हाईट कलरची बॉर्डर आहे आणि प्लस शॅडो, इथे बघू शकता स्ट्रोक आणि शॅडो.
ते शॅडो आपण एकदम हलकी मारले जेणेकरून एकदम थोडासा थ्री डी म्हणजे एकदम अलगच असा थ्री डी लुक येतोय. ओके भावांनो, मी तुम्हाला एवढं एक्सप्लेन करून सांगतोय ना, क्लासमध्ये पण कोण तुम्हाला एवढं शिकवणार नाही, लक्षात घ्या. क्लासमध्ये जसं शिकवतात त्या स्टेपमध्ये मी तुम्हाला आपले व्हिडिओ ट्युटोरियल घेऊन येतोय. ओके, इथे बघू शकता हे झाले भारतीय प्रजासत्ताक दिन, हे टेक्स्ट झालेले. ओके, त्याच्यानंतर पुढचे लेअर बघू शकता, इथे वरती आपण दिले दिसत असेल तुम्हाला, क्लिक करतो साईडला. ओके, लेअरवरती आपण क्लिक करूया. ओके ठीक आहे, हे साईडला क्लिक केलं तुम्हाला इथे दिसत असेल. तर इथे काय असणार आहे भावांनो, भारतीय प्रजासत्ताक दिन हा त्याच्यावरती बघू शकता, उत्सव आज रंगां उत्सव आज तीन रंगांचा आभाळ ह्या सजला, नमस्तक मी ज्यांनी भारत देश घडविला. ओके, म्हणजे ज्यांनी भारत देश घडविला त्यांच्यासाठी नमस्तक अशी शायरी आपण इथे ॲड केली, तुम्हाला दिसत असेल, पूर्ण ॲडेटेबल आहे. ओके, कडकमध्ये सांगते तुम्हाला. ओके, त्याच्यानंतर पुढे येऊया. पुढे याच्यानंतर इथे दिसत असेल तुम्हाला. ओके, सेवन्टी फाय. त्याच्यानंतर आता काय करणार आहे आपण, पुढची लेअर बघू शकता. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता आपण एक पुष्पक म्हणजे फुलाची अशी पी एन जी आहे, जी बरेच आपण म्हणजे जो चाफा वगैरे असेल तुम्हाला माहीत असेल. ओके, सोनचाफा वगैरे त्याची जी काही पी एन जी आहे ती आपण बरेच डिझाईनमध्ये यूज करतो, कारण की ती एकदम कडक आणि एकदम क्रिएटिव्ह आहे, लक्षात घ्या, म्हणून आपण ती यूज करत असतो. ओके, बघू शकता त्याच्यामुळे आता बघू शकता कडक लुक येतोय. ओके, त्याच्यानंतर अजून इथे खाली पोर्शन आहे लिहायचा. ओके, व्हिडिओ पूर्ण झालेला नाही आहे, जेणेकरून तुम्हाला समजेल, त्यासाठी काय करा व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, इथे अजून सेम आपण डुप्लिकेट केलेले आहे, जेणेकरून जी काही डिझाईन असेल त्याच्यामध्ये आपण ही यूज करत असतो. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता प्र भारतीय प्रजासत्ताक दिन चिरायू हो. ओके, हे जे टेक्स्ट आहे, हा जो फॉन्ट आहे तुम्हाला माहिती असेल, देवनागरी फॉन्ट मी यूज करत असतो. ओके, कडक डिझाईन आपल्या चॅनलवरती येत असतो. ओके, प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व भारतीयांना मनपूर्वक शुभेच्छा. ओके, हे पण बघू शकता एक एक मी पूर्ण ॲडेटेबल दाखवतोय तुम्हाला, लक्षात घ्या. हे झाल्याच्या नंतर ना सिम्पल एक एक आपण सिंगल कलर यूज करतो, जेणेकरून जास्त म्हणजे डिफिकल्ट म्हणजे जसं काय सांगू आता तुम्हाला, म्हणजे जास्त पण एकदम म्हणजे असं किचकट नाही, एकदम नॉर्मल नॉर्मल कलर वापरायचे. आता याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, आपण जो आपला बॅकग्राऊंड असणार आहे त्याच्या रिलेटेडच आपण हे सर्व म्हणजे कलर वगैरे उचललेले आहेत, लक्षात घ्या. त्याच्यानंतर इथे बघू शकता बर्ड्स आहे, तुम्हाला इथे दिसत असेल पक्ष्यांचा थवा. ओके, मराठीमध्ये एवढं क्लिअरमध्ये सांगतोय ना, आई शपथ कोण सांगणार नाही तुम्हाला. ओके, त्याच्यानंतर हे जे बर्ड्स पेन जे आपण इथे बघू शकता सेम इकडे पण यूज केलेले आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे येऊया. हे झालेलं आहे वरचं पोर्शन टोटली. आता हे आपलं झालेलं आहे बघू शकता भारतीय प्रजासत्ताक दिन, जे काही टेक्स्ट वगैरे आहे सर्व ॲड करून झालेले आहेत. त्याच्यानंतर आता इथे शुभेच्छुक, शुभेच्छुकांचा इथे बघू शकता आपण दोन फोटो घेतलेले आहेत. दोन फोटो का घेतलेले आहेत, आपण एक बॅकग्राऊंडला त्यांना पूर्ण व्हाईट, जेणेकरून त्यांची बघू शकता की थोडीशी हलकी राईट साईडला एक व्हाईट कलरची बॉर्डर झालेली आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, कडकमध्ये आहे एकदम त्यांचा फोटो. ओके, जो की आपण इथे ॲड केलेला आहे. प्लस इथे बघू शकता आता त्यांचं जे नाव असणार आहे शुभेच्छुक तुम्हाला माहीत असतील, एकदम कडक आहेत. Okay, twenty five.
त्याच्यानंतर पुढे येऊया. पुढे याच्यानंतर इथे बघू शकता मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार तुम्हाला माहिती असेल श्री सुनील शंकरराव शेळके, त्यांचं आपण इथे काय केलेलं आहे पूर्ण ॲडिटेबल टेक्स्ट वगैरे जे काय आहे ते ॲड केलेलं आहे. इथे बघू शकता आपला लोगो वगैरे तुम्ही सर्व चेंज वगैरे करू शकता. ओके, पूर्ण डिझाईन तुमच्यासमोर आहे, डिट्टो जशी डिझाईन आहे एकदम क्रिएटिव्ह आपण डिझाईन केलेली आहे. चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी व नवीन नवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा. ओके, धन्यवाद भावांनो. मोठा व्हिडिओ झालेला आहे पण नक्की पूर्ण बघा. तीन स्टेपमध्ये व्हिडिओमध्ये पासवर्ड आहे, तुम्हाला तो भेटून जाईल. धन्यवाद.